अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणत्या धरणात किती आहे पाणीसाठा? अहिल्यानगर जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात जून 2025 मध्ये पावसाला सुरुवात झाली असून भंडारदरा, मुळा आणि आढळा धरणांमध्ये पाण्याची आवक सुरू आहे. पावसाच्या पहिल्या 24 दिवसात म्हणजेच 1 जून ते 24 जून 2025 मध्ये जिल्ह्यातील धरणांमध्ये 6531 दशलक्ष घनफूट म्हणजेच 6.5 TMC पाण्याची आवक झाली आहे. यामुळे जिल्ह्यातील एकूण पाणीसाठा 23,658 दशलक्ष घनफूट म्हणजेच 23.6 TMC इतका झाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 14,605 दशलक्ष घनफूट अधिक पाणीसाठा उपलब्ध आहे. मुळा धरण 45% तर भंडारदरा धरण 42% भरले आहे. जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 8 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. अकोले तालुक्यातील रतनवाडी, पांजरे आणि घाटघर येथे जोरदार पाऊस नोंदवला गेला आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 667 मिलीलीटर, निळवंडे येथे 496 मिलीमीटर आणि मुळा धरणावर 277 मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळे धरणांमध्ये सातत्याने पाण्याची आवक होत आहे. तथापि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जून महिन्यात 81 मिलीमीटर कमी पाऊस झाला आहे, ज्यामुळे पावसाच्या पुढील टप्प्यांवर धरणांचा साठा अवलंबून असेल.